मध्ये उभा राहणार या राज्यातलं नव्हे देशातलं पहिलं गाव आहे की त्या गावाचं नाव आहे मारकडवाडी. मित्रांनो, हा लढा काय वाया जाणार नाही, ही केलेली चोरी काय वाया जाणार नाही. कुणी कितीही मोठा असो, आज ज्याही आमिषानं, धाक दपटशाहीनं, वेगवेगळ्या लालूचा दाखवून, वेगवेगळी आश्वासनं देऊन, वेगवेगळ्या प्रमा काढून आपण गेली 10, 12, 13 वर्ष ही सरकार बघितलेली आहे, यांची धोरणं पाहिलेली आहे, यांच्या विकासाची दिशा आपण पाहिलेली आहे. पण अशा पद्धतीचा अंधकार सत्तेच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तुमच्या अडवणुकीच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे प्रमा काढून अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये या पत्रावळ्या वाटल्या जात आहेत. गेल्या 3-3 वर्षापूर्वी केलेली कामं रस्त्याची असतील, जलजीवनची असतील किंवा अनेक प्रकारचे असतील, त्याला बिल देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. आणि अशा पद्धतीनं जर कुणी दडपशाहीच्या माध्यमातून, ईव्हीएमच्या माध्यमातून जर या राज्यावरती, देशावरती सत्ता निर्माण करत असेल तर ती चिंगारी लहान असेल, हा आवाज या छोट्या गावामधून आलेला असेल, पण तो दिल्लीचा तख्त भेदणार आहे. वेळ कमी जास्त लागत असेल. मित्रांनो, मी गेले अनेक वर्ष या राजकारण आणि समाजकारणामध्ये आहे. अनेक माझ्या आयुष्यामध्ये 36 पराभव झाले, पण अशा पद्धतीची आणि त्यावरती कुणीच त्या मशीनला पाहायचं नाही, तिला उघडायची नाही, तिला हात लावायचा नाही, त्याची मेमरी चिप तपासायची नाही, त्या वायरमधून कुठं मत जातंय आणि त्या व्हीव्हीपॅट मधून तेवढ्या 7 सेकंदासाठी का लाईट लावली जाते, पुन्हा ती बंद का केली जाते, कायमस्वरूपीच का लावली जात नाही, ते चित्र छापलं जातंय का त्यावरती फोकस मारून दाखवलं जातंय, ती पत्रिका पुन्हा माघारी घेतली जाते, याचं काहीच उत्तर दिलं जात नाही. या देशातले अनेक लोक, अनेक राजकारणी सुद्धा यावरती आवाज उठवत आहेत, परंतु या देशामधली जी व्यवस्था आहे, इथले जे चारी स्तंभ आहेत लोकशाहीचे, जी मीडिया आहे ती विकले गेलेली आहे. कोर्ट हताशा, संसद त्यांच्या हातामध्ये आहे आणि ब्युरोक्रेसीमध्ये यांचे सगळे लोक आहेत. आणि मग याला वाचा कशी फुटणार? पारदर्शकतेचा प्रमाण का दिलं जात नाही? आणि मग या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्याही निवडणुका परवा नगरपालिकेच्या झाल्या त्यावेळी मी स्वतः मंगळवेढा असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, अकलूज असेल, तिथल्या मेमरी चिप तपासल्या. मतदाना दिवशीच्या तारखा लावून त्यामध्ये मताचं मॉकपोल घेतलं. मग या देशामध्ये जे मतदान झालेलं आहे त्याचं CCTV footage आम्हाला का दिलं जात नाही? आम्हाला ती मशीन एकाही माणसानं तक्रार केली तर ती का दाखवली जात नाही? आणि म्हणून निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की तुम्ही पुकारलेला मारकडवाडीचा हा लढा तुम्हाला वाटत असेल हा संपलेला आहे, पण हा देशामध्ये, राज्यामध्ये यश घेऊन येणार आहे, या देशाला दिशा देणार आहे, या देशाचं तुमचं अस्तित्व स्वतंत्र ठेवणार आहे, पारदर्शक निवडणूक पद्धत घेऊन येणार आहे.
आणि स्वातंत्र्यानं सरकार उलती पालती झालीच पाहिजेत. महात्मा गांधीचं बलिदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि हा लोकशाही प्रधान देश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की रक्ताचा एकही थेंब न सांडता या अखंड भारतामध्ये, हिंदुस्थानमध्ये सत्तांतर करणारी एकमेव या देशाला मिळालेली ही संविधान, ही घटना असं कुठं घडत नाही. पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये राजा मतपेटीतून जन्माला यायचा. आता मात्र या ईव्हीएम मशीनच्या चोरीमधून राजा जन्माला येतोय. आणि म्हणून मी निवडून आलेलो असलो तरी यांच्या सत्तेच्या दाराकडे न जाता तुम्हा सर्वांच्या भविष्यासाठी कुणीतरी लढलं पाहिजे. उद्या माझंही काय होणार आहे माहित नाही. ही अजस्त्र सत्ता आहे, पण कुणी ना कुणीतरी लढलं पाहिजे. कुणी ना कुणीतरी पारदर्शक निवडणूक पद्धत आणली पाहिजे. यापूर्वीच्या निवडणुका 60-70 वर्ष आम्ही बॅलेट पेपरवरच घेत होतो. लागत असतील तास 2 तास उशीर, 4 तास उशीर होईल. त्यामुळे असं काय संकट कोसळणार आहे? मशीन मधूनच निवडणूक घेतली पाहिजे. आणि घ्यायची बी असेल तर ज्याला कुणाला मशीन वापरायची आहे त्याला मशीन ठेवा, ज्याला कुणाला मतदान मशीन मध्ये द्यायचं आहे त्यांनी मशीन मध्ये देऊ द्या, ज्याला कुणाला शिक्का मारून द्यायचा आहे त्याच्यासाठी शिक्का ठेवा, मतपेटी ठेवा. आम्हाला समजत नाही, आम्ही काय IT engineer नाही, आम्ही काय तंत्रज्ञ नाही. तुम्ही त्यामध्ये काय सेटिंग केलेलं आहे आणि कशा प्रकारचा प्रोग्राम लावलेला आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये आणि देशामध्ये ही निवडणूक पद्धती ही देशाला घातक आहे, लोकशाही संपवणारी आहे, आपलं भविष्य अंधकारमय करणारी आहे. कुणी या विरोधामध्ये बोलायला तयार नाही. विरोधी पक्षांना बोललं तर लोक ऐकून घ्यायला तयार नाही, पण त्याचा घाव माझ्या हृदयावरती बसलेला आहे. माझं हृदय रक्तबंबाळ झालेलं आहे. जरी मी निवडून आलो तरी मला या लोकशाहीची, या संविधानाची आणि या देशातल्या भविष्यामध्ये असणाऱ्या या हुकुमशाहीची चाहूल लागलेली आहे आणि म्हणून त्या विरोधात कुणीतरी लढलं पाहिजे, त्या संकट काळामध्ये उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला या मारकडवाडीकरांना मी सलाम करतो की सगळ्यात पहिल्यांदा ताकदीनं तुम्ही उभा राहिला. जरी या ठिकाणी त्यांनी कर्फ्यू लावला, माझ्यासह अनेक लोकांवरती गुन्हे दाखल केले, भीती दाखवण्याचा प्रयत्न केला, पोलीस फोर्स आणून या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न केला, अनेक मार्गाने हे मोडून काढण्यासाठी मुंबईपासून यंत्रणा लागल्या, अनेक ठिकाणी अनेक प्रयोग झाले, अनेकांना आमिष दाखवली गेली. पण तुम्हाला मी उद्याचं भविष्य सांगतो की तुम्ही हा पुकारलेला लढा हा वाया जाणार नाही. या लढ्याचं नाव जसं महात्मा गांधींनी चंपारण्यामधून स्वातंत्र्याची सुरुवात केली होती, त्याच पद्धतीचा इतिहास या गावाचा लिहिला जाईल आणि शेकडो वर्ष पुढची या मारकडवाडीचं नाव इतिहासामध्ये अजरामर होईल. ठिणगी लहान असेल, आज तिचा प्रकाश सगळ्यांना दिसत नसेल, पण आग लागलेली आहे. कितीही पाणी ओतलं तरी ते वाळून जाणार आहे. ही ठिणगी विझणारी नाही. तो लढा अविरतपणानं मी त्या ठिकाणी लढतोय आणि लवकरच तो लढा पारदर्शकतेचं प्रमाण देणारा. आपल्याला काय त्यांच्याकडून मिळवायचं नाही, आपल्याला काय त्यांच्याकडून अपेक्षा नाही, पण दिलेलं मत त्याच ठिकाणी गेलं पाहिजे आणि त्याची प्रचिती ही आपल्या सर्वांना दाखवली पाहिजे, दिली पाहिजे. माझं मत गेलं कुठं?
तो पडताळण्याचा अधिकार मला या लोकशाहीनं दिलेला आहे, ह्या संविधानानं दिलेला आहे आणि तो अधिकार मी मिळवणारच आहे. कारण माझं मत ज्याला मी दिलेलं आहे त्यालाच गेलं पाहिजे. म्हणून या तालुक्यासह या जिल्ह्यामध्ये जे थैमान घातलेलं आहे, ज्याही पद्धतीनं हा सरकारी दहशतवाद राबवला जातोय, त्या विरोधामध्ये आपल्याला गेली 30-40 वर्ष आपण लढतोय. अजून एखादा दुसरा 4 महिने 2 महिने आपल्याला कळ काढावी लागणार आहे. अनेक आमिष येतील, अनेक संकट पण येतील. संकटाने आमिष ही हातात हात घालून येतात. त्यावेळेला आपल्याला खरं खोटं, सत्य असत्य, न्याय अन्याय आणि भविष्याचा अंधकार हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि त्यासाठी नेता म्हणून तुम्हाला जागरूक करणं, तुम्हाला वेळी सावध करणं, कारण या लढाईमधला आत्मा हे मारकडवाडी गाव आहे. म्हणून तुम्हाला आश्वासित केलं पाहिजे. एक वर्षापूर्वी तुम्ही उभा केलेला हा चंपारण्यापेक्षा मोठा लढा देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा आहे, पुढची 100 वर्ष पारतंत्र्यामध्ये जाण्यापासून रोखण्याचा आहे, आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्या उद्ध्वस्त करण्यापासून थांबवण्याचा आहे. पारदर्शक मतदान घेतलं, बॅलेट पेपरवर मतदान घेतलं म्हणजे देश काय बुडणार नाही. सर्वांना समजेल अशा पद्धतीचं मतदान का नाही आणि ते मशीनमध्येच असलं पाहिजे तरच तुम्ही आहे. जर ते कागदावरती घेतलं तर तुम्ही नाही. हे सूत्र झालंय का? आणि म्हणून आमची काय अवास्तव मागणी नाही, आमचं वेगळं काय मत पण नाही. सत्तांतर होतात, कुणी काय ताम्रपट घेऊन आलेला नाही. आज आम्ही असू उद्या नसू, पण ही देशाची लोकशाही राहिली पाहिजे, ती टिकली पाहिजे आणि सत्तांतर झालीच पाहिजे, माणसं बदलली पाहिजेत आणि ती बदलण्याची प्रक्रिया ही या लोकशाहीमध्ये असलीच पाहिजे. जर कुणी आम्हाला फसवणुकीनं ही सत्ता हस्तगत करत असेल, ही सत्ता फसवून आमच्या हातामधून घेतली जात असेल, कोणत्याही संस्थेला स्वायत्त ठेवलं जात नसेल, <clears throat> तर मात्र आम्हाला या विरोधामध्ये लढावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही मारकडवाडीकर जो लढा दिला, ज्या ताकदीनं तुम्ही उभा राहिला, अगदी पुरुष मंडळी तर राहिलाच राहिला, पण अनेक माझ्या माता माऊली सुद्धा या लढ्यामध्ये ताकदीनं उभ्या राहिल्या आणि म्हणून तुमचं नाव हे देशाच्या नकाशावरती गेलं. ते सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार आहे, त्याला फार वेळ लागणार नाही. आपली मागणी काही वेगळी नाही, आपलं मत साधं सरळ आणि सोपं आहे की कागदावर निवडणुका आम्ही गेली 70 वर्ष लढत होतो. या देशामधली लोकशाही काही संपली होती का? <clears throat> या देशामधली लोकशाही बुडली होती का? मशीन मधूनच मतदान घेतलं तर ते आम्हाला गावखेड्यामध्ये समजणार नाही. उद्या जिल्हा परिषदला काल नगरपालिकेमध्ये मतदान झालं, त्याला तर व्हीव्हीपॅट सुद्धा नाही, चित्रही दाखवलं जात नाही, थेट वायर मधून त्या ठिकाणी मत जात आहे. ते आम्ही पडताळणार कसं? गाव खेड्यामधली आम्ही अशिक्षित लोक आहे, आम्ही अडाणी लोक आहे, आम्ही शेतकरी आहे. आम्हाला मेमरी चिप काय असते, त्याचं कंट्रोलर काय असते, त्याचं चेकसम काय असतंय, त्याचं शिलिंग काय असतंय, त्याचं कमिशनिंग काय असतंय, बॅलेट युनिट कशाला म्हणतात, <clears throat> control unit कशाला म्हणतात, व्हीव्हीपॅट म्हणजे पारदर्शकतेचं प्रमाण आहे, त्याच्या आतमध्ये काळी काच का लावलेली आहे, 7 सेकंदच का दाखवली जाते, तो छापणारा प्रिंटर आतमध्येच का ठेवलेला आहे, तो बाहेर टेबलवरती का ठेवला जात नाही, त्याची चिठ्ठी आमच्या हाताने <clears throat> फाडून का टाकू दिली जात नाही, आतमध्ये काय केलं जातंय ते कुणालाच का कधी दाखवलं जात नाही, आम्ही पैसे 40-40 लाख रुपये भरले तरी आम्हाला ती मशीन का दाखवली जात नाही, त्या मशीनमध्ये काय प्रोग्राम रिव्हर्स इंजिनिअरिंग आम्हाला का घेता येत नाही, त्याच्यामध्ये कोड काय भरलेले आहेत ह्याचं कोण तपासणी करतंय हे का सांगितलं जात नाही, याचे तपासणारी ऑडिट करणारी संस्था कोण आहे, भेल आणि ACL कडूनच मशीन घेतल्या पाहिजेत असा काय नियम आहे का, आणि का म्हणून हे केलं जातंय, आम्हाला यातलं काहीच कळत नाही. इथल्या गावखेड्यातल्या एकाही माणसाला मी बोललेलं एक शब्दही समजत नाही. आणि मग अशा पद्धतीची ही जी मशीन आहे, ही मशीन आमच्या पारदर्शकतेचं प्रमाण काय? तुम्ही फक्त फोकस लावून त्या ठिकाणी चित्र दाखवताय, फोकस बंद केला की तो पांढरा कागद येतोय, आतमध्ये दुसरं चित्र छापलं जातंय. मग ही मशीन आमच्या समोर का आणत नाही? अनेक कोर्टात पिटिशन दिल्या तरी तुम्ही का देत नाही? CCTV footage मागितला तरी त्याला बंदी का आणली जाते? कायदा बदलला का जातोय? असे हजारो प्रश्न आहेत. <clears throat> आणि त्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलं जात नाही. आणि म्हणून आपल्याला या विरोधामध्ये ही लढाई करावी लागणार आहे. भविष्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती असेल, आपल्याला त्या ठिकाणी ताकदीनं उभं राहावं लागणार आहे. या प्रक्रियेविषयी तुम्हाला सांगायचं आहे, बसा बाळासाहेब, या प्रक्रियेविषयी तुम्हाला मला सांगायचं आहे की विधानसभेला पंढरपूरमध्ये 5200 मतांनी भालके पाठीमागे होते आणि या निवडणुकीमध्ये मात्र किती मतांनी विजयी झाले? 11,320 आकडा पाठ करून ठेवला. या संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात 17,000 मतांनी संगमनेर शहरामध्ये मागं होते. सरकार त्यांचं आहे, केंद्रामध्ये, राज्यामध्ये आहे. आणि आता 17,000 मतांनी, म्हणजे ते 17 आणि हे 17, 34,000 मतांनी एका गावामध्ये एवढा मतदानामध्ये सरकार नसल्यानं, समजा बाळासाहेब थोरातांचं सरकार असतं तर ते 50,000 पुढे गेले असते का नसते गेले? सरकार नाही. आणि असे अनेक शहर आहेत. मग का घडलं नाही करमाळ्यामध्ये, का घडलं नाही मोहोळमध्ये, का घडलं नाही मंगळवेढ्यामध्ये, का घडलं नाही पंढरपूरमध्ये, का पैशाचा पाऊस पडला? सगळं काय पैशानेच विकत मिळतं आणि यावरती पांघरून घालण्यासाठी त्यांची झुंज आहे. त्यांना उद्या या मारकडवाडीमध्ये सुद्धा हे दाखवून देण्यासाठी धडपड असणार आहे. पण मला खात्री आहे की निश्चितपणानं गेल्या अनेक संकट काळामध्ये सुद्धा, सत्ता नसतानाच्या काळामध्ये सुद्धा ज्याही त्वेषानं, ज्याही सगळी आमिष झुगारून हे गाव लढलेलं आहे. आणि म्हणून या गावाचा सुद्धा इतिहास लिहिला जाणार आहे.